चर्चा दिसून गेली ही सुरुवात फक्त ते करती बाकी वगैरे काढती नाही ना अधिकार आमला नापलेना अधिकार आमले या अधिकारला आपण काही येणार नाही का आपण चांगल्या पिकाचा पुन्हा आढावा घेऊन आणि या पुढच्या आपले पिकेत let

पुढच्या <tries> प्रेक्ष सकाळी माझ्या काही सुनावण्या सर्वसाधारण निघालो होतो मी आणि माझा ड्रायव्हर होतो मेन रोड पासून तहसीलकडे वळताना कॉर्नरला एक आडवी गाडी स्कॉर्पिओ आली आणि ते गाडी रस्त्यात थांबल्यामुळे माझा रस्ताच बंद झाला पाठीमागून वाहतूक सुरू होती आणि पुढून रस्ता बंद झाला अशा अवस्थेमध्ये एक व्यक्ती उतरली हातामध्ये रॉड होता त्यांनी काचेवर मारायला सुरुवात केली आणि प्रसंगवदन साधून माझ्या लक्षात आलं की हा काहीतरी वेगळा प्रकार आहे आणि मग नंतर गाडीतून दोन तीन लोक उठले आणि प्रत्येकाने काचेवर मारायचा प्रयत्न केला हातामध्ये रॉड आणि पाईप्स होते आणि मी प्रसंगवदन साधून मी मध्य भागात आलो मिरची पूड वगैरे त्यांच्याकडे होती ते टाकायचा प्रयत्न करून आणि काचा फोडायचा त्यांचा प्रयत्न सुरू होता मेनवाईल मला पुढेही जाता येत नव्हतं मागेही जाता येत नव्हतं आणि थोडी एक बस गेल्यानंतर थोडा स्कोप आम्हाला मिळाला आणि मी तत्काळ पोलीस स्टेशन मध्ये गाडी सकट आम्ही सगळे स्टेशन स्टेशनला नंतर ती गाडी निघून गेली काय बघता नाही एकंदरीत ऍक्च्युली माझी दुसरी टर्म आहे इंदापूर मध्ये मी पहिल्यापासूनच अवैध धंद्याविरुद्ध काम करत आलेलो हो। आहोत आणि मनापासून मी काम केलेलं आहे याच्यातून अवैध धंद्यांना बिमोड करण्याच्या दृष्टीने जे काही प्रयत्न झाले त्याच्यातून कोणी दुखावला असेल अर्थात त्याचा हेतू चांगला नाही आणि त्या दृष्टिकोनातून कुणी केला असेल असं मला वैयक्तिक वाटत काय पुढे पोलीस स्टेशन कडे आय आर देत आहे डीवायस पी सर आले आम्ही सगळे मिळून त्याचा छडा लागला जाईल आणि नक्की अशा प्रवृत्ती ठेचूनच काढल्या जातील आणि प्रशासन आपलं काम प्रामाणिकपणे करेल इंदापूर मध्ये खूप दिवस किंवा खूप वर्षामध्ये तुम्ही काम करता जनतेची सहानुभूती आहे काय जनतेला तुम्ही यातून आव्हान करणार नाही मला तालुक्याच्या दृष्टीने एकच वाटतं की अशा घटना घडता कामाने आपण सर्वजण न्याय देण्यासाठी असतो सामान्यासाठी असतो आणि जर एक्झिक्युटिव्ह मॅजिस्ट्रेटवरती असे चुकीचे लोक बेकायदेशीर धंद्याला हाळा पोडतो म्हणून जर करत असते तर हे योग्य नाही म्हणून सामान्यांना किंवा इतर सगळ्यांनाच मी सांगतो की अशा लोकांना आपण दूर ठेवलं पाहिजे यांना वेगळं ठेवलं पाहिजे आणि सामान्य माणसाच्या भल्याचा आपण विचार केला पाहिजे